jayshivray. किल्ले विशाळगड उर्फ खेळणा. दुसरा राजा भोजाने आपली राजधानी इसवी सन अकराशे नव्वदच्या सुमारात कोल्हापूरहून पन्हाळ्याला हलवली. त्यानंतर त्याने घाटमार्गाचे रक्षण करण्यासाठी अनेक किल्ले बांधले. त्यापैकी एक किल्ला होता किशागिला, किशागिला, भोजगड, खिलीगिला, खेळणा उर्फ विशाळगड. नंतर हा किल्ला यादवांच्या हाती गेला. यादवांचा अस्त झाल्यावर दक्षिणेत बहामन्यांची सत्ता उदयास आली. इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये बहामनी सेनापती मलिक उत्तुजार किल्ला घेण्यासाठी कोकणात उतरला. त्याने शिर्क्यांचा प्रचितगड ताब्यात घेतला व शिर्क्यांना धर्मांतराची अट घातली. पण शिर्क्यांनी मलिक उत्तुजारच्या उलट अट घातली की प्रथम माझा शत्रू व खेळणा किल्ल्याचा शंकरराव मोरे याला प्रथम मुसलमान करा, नंतरच मी मुसलमान होऊन सुलतानांची चाकरी करीन. एवढे सांगून शिर्के थांबले नाहीत. तर त्यांनी खेळणा किल्ल्यापर्यंतची वाट दाखवण्याचे वचन दिले. या आमिषाला भुललेल्या मलिकने शिर्क्यांच्या सल्ल्याप्रमाणे जाण्याचे ठरवले. प्रारंभीच काही दक्षिणी व हशबी सैनिकांनी पहाडात, जंगलात शिरण्याचे नाकारले. उरलेल्या फौजेला घेऊन मलिक सह्याद्रीच्या अंतरंगात शिरला. वचन दिल्याप्रमाणे शिर्क्यांनी पहिले दोन दिवस रुंद व चांगल्या वाटेने सैन्याला नेले. तिसऱ्या दिवशी मात्र शिर्क्यांनी त्यांना घनदाट अरण्यात नेले. मैदानी मुलखात आयुष्य गेलेल्या मुसलमान सैन्याने सह्याद्रीच्या वाटांची दमछाक केली. या दमछाक झालेल्या सैन्याला शिर्क्यांनी अशा ठिकाणी आणले की जेथे तिन्ही बाजूने उत्तुंग डोंगर व चौथ्या बाजूने खाडी होती. तेथून पुढे जाण्यास मार्ग नव्हता, पण परत फिरण्यासाठी पुन्हा ती खडतर परतीची वाट कापणे सैन्याला त्राण नव्हते. त्यातच मलिक उत्तुजार आजारी पडून त्यास रक्ताची हगवण लागली. त्यामुळे त्याला सैन्याला हुकूमही देता येईना. अशा परिस्थितीत सैन्य दमून भागून झोपले असताना शिर्क्यांनी खेळण्याच्या मोऱ्यांशी संधान बांधले व मलिकच्या सैन्यावर अचानक छापा घातला. त्यावेळी झालेल्या कत्तलीत मलिक उत्तुजारसह सर्व लोक मारले गेले. पुढे सोळाशे एकोणसत्तर साली बहामनी सुलतानाने बबकिरी त्याचा सेनापती मलिक रेहान याला खेळणा किल्ला घेण्यासाठी पाठवले. सहा वेळा प्रयत्न करूनही त्याला हा किल्ला घेता आला नाही. सातव्या प्रयत्नात नऊ महिन्यांच्या निकराच्या प्रयत्नाने हा किल्ला त्याला घेता आला. या मलिक रेहानच्या नावाचा दर्गा या किल्ल्यावरती आहे. त्यातील फारसी शिलालेखात उल्लेख आढळतो. त्यानंतर जवळजवळ पावणेदोनशे वर्षे हा किल्ला बहमनी आदिलशाह या मुस्लिम सत्त्याकडे होता. अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी शिवाजी महाराजांनी पन्हाळा घेतला. त्याच वेळेस खेळणा किल्ला जिंकून घेतला व त्याचे नाव विशाळगड ठेवले. तीन मार्च सोळाशे साठला सिद्दी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला. त्याचवेळी जसवंतराव दळवी व शृंगारपूरचे सूर्यराव सुर्वे विशाळगडाला वेढा घालून बसले होते. पन्हाळ्याच्या वेढ्यातून बाहेर पडून विशाळगडाकडे जाताना महाराजांनी हा वेढा फोडून काढला व महाराज विशाळगडवर सुखरूप पोहोचले. त्याआधी पावनखिंडीत तीनशे निवडक मावळ्यांसह बाजीप्रभू सिद्दीचे सैन्य रोखून धरले होते व आपल्या प्राणांची आहुती दिली. पुढे संभाजी महाराजांनी विशाळगडवर अनेक नवीन बांधकामे केली. सोळाशे शहाऐंशी मध्ये शिर्क्यांचे बंड मोडून काढण्यासाठी संभाजी महाराजांनी कवी कलशांना पाठवले, परंतु पराभूत होऊन त्याने विशाळगडाचा आसरा घेतला. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये संभाजी महाराज विशाळगडवरून रायगडाकडे जाताना संगमेश्वर येथे तुळापुरी पकडले गेले व त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर राजाराम महाराजांच्या काळात विशाळगड मराठ्यांच्या हालचालीचा प्रमुख केंद्र होते. रामचंद्रपंत अमात्यांनी विशाळगडास आपले मुख्य ठिकाण केल्यामुळे त्यास राजधानीचा दर्जा प्राप्त झाला. सतराशे एक साली राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या तृतीय पत्नी अंबिकाबाई विशाळगडावर सती गेल्या. डिसेंबर सतराशे एक मध्ये औरंगजेब स्वतः मोठ्या फौजेनिशी विशाळगड घेण्यासाठी आला, पण विशाळगडाचे किल्लेदार परशुराम पंतप्रतिनिधी यांनी तब्बल सहा महिने किल्ला लढवून सहा जून सतराशे दोन रोजी अभयदान व स्वराज्य कार्यासाठी दोन लाख रुपये घेऊन किल्ल्याचा ताबा औरंगजेबाला दिला. त्याने विशाळगडचे नाव बदलून सरवरलना असे ठेवले. विशाळगड जिंकून पन्हाळ्याला परत जाताना औरंगजेबाच्या सैन्याला सह्याद्रीने झुलवले. तब्बल सदतीस दिवसांनी पन्हाळ्याला पोचेपर्यंत मोगल सैन्याचे अपरिमित हाल व नुकसान झाले होते. पुढे इसवी सन सतराशे सात मध्ये ताराराणींनी विशाळगड पुन्हा जिंकून घेतला. पुढे विशाळगड करवीरकरांच्या ताब्यात गेला. त्यांनी तो पंतप्रतिनिधींना दिला. अठराशे चव्वेचाळीस साली इंग्रजांनी विशाळगड जिंकून त्यावरील बांधकामे पाडून टाकली.